नमस्कार, जय शिवराय. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा jarange patil यांना समर्थन देण्यासाठी परळ येथून हे बांधव आग अर्धनग्न आंदोलन या ठिकाणी करत आहेत. आपण बघतो आहोत, आंदोलकाशी आपण बोलत आहोत. कुठून निघालात तुम्ही?
कन्नापूर.
कुठून निघालात तुम्ही?
सर्वांना चटणी. आम्ही किल्ले धारूर तालुका कन्नापूरातून निघालेलो आहोत आणि आमची ही सरकारला दाखवण्यासाठी अर्धनग्न पदयात्रा आम्ही पायी काढलेली आहे.
हा,
अठरा तारखेपासून वाटात मुक्काम करत करत जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निषेध करतो आणि या ठिकाणी शासनाचा आत्ताच आलेल्या निर्णयाचा या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध करतो. माननीय मराठ्याचे क्रांतीसूर्य मराठा योद्धा मरा माननीय jarange patil साहेबांच्या मागणीनुसारच आम्हाला आरक्षण पाहिजे. सगळ्या सोयऱ्याची व्याख्या जी शासनाला दिलेली आहे ती व्याख्या आम्हाला त्यांनी या ठिकाणी पारित करून कायदा करण्यात यावा.
तुम्ही किती दिवसापूर्वी निघाला होतात? किती दिवसापूर्वी निघालात?
आम्ही तीन दिवसापासून सकाळी परवापासून निघालो आणि वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरचे टप्पे करत या ठिकाणी पोहोचलो.
आज कितवा मुक्काम असणार आहे?
आज तिसरा मुक्काम आहे.
किती लोक आपल्या अर्धनग्न दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत?
आमच्या अर्धनग्न दिंडीमध्ये दोनशे ते तीनशे लोक सहभागी आहेत.
मनोजदादा jarange patil यांना समर्थन देण्यासाठी आणि सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी या ठिकाणी हे अर्धनग्न आंदोलन या ठिकाणी गेले. आज सरकारने काहीतरी निर्णय घेतलाय असं म्हणतायत, बातम्या बघितल्या का तुम्ही?
आताच आम्ही आम्हाला कळालं की दादा मनोज दादा लाईव्ह लाईव्ह आले होते, त्यावेळेस आम्हाला असं लक्षात आलं, दादा म्हणतात अरे कायद्याच्या कसोटीत टिकणारं आरक्षण द्या, जे आरक्षण टिकणारच नाही ते आरक्षण कशाला, म्हणून दादाच्या मागणीप्रमाणे सगळे सोयरे कायदा पारित करा असं दादा म्हणतात. ती मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी सरकारने मराठ्याला उघडं नागडं केलेलं आहे. जे पंधरा दिवस वाशीच्या मुंबई आंदोलनापासून आजच्या डेटपर्यंत आरक्षणाचा जो सरकारनं घोळ घातलेला आहे तो प्रतिकात्मक म्हणून आम्ही अर्धनग्न आलो. मराठ्याला नग्न करण्याचा प्रकार सहन केला जाणार नाही.
आपल्या सोबत आपल्या सोबत या ठिकाणी एक दिव्यांग बांधव आहेत. तुम्ही कुठून चालत आलात?
आम्ही कुप्पा इथून यांच्या सामील झालेलो आहोत.
कुठून चालत आलात?
कुप्पा.
चला, आणि किती दिवसापासून?
हा, तीन दिवसापासून.
आता अंतरवाली सराटीला किती कधी पोहोचणार आहेत?
आता आम्ही कलेक्टर ऑफिसला चाललेलो आहोत.
बर, आज आता सरकारला काय इशारा आहे तुमचा?
हो. आमचा सरकारला हे इशारा आहे, याच्या अगोदर मराठा समाजाला सरकारने दोनदा फसलेलं आहे. पन्नास टक्क्याच्या वर जे एस बी सी आरक्षण दिलेलं आहे ते कोर्टामध्ये कुठेही टिकत नाही. त्याच्यामुळं जे आमचे दैवत jarange patil jarange patil यांचं म्हणणं आहे की ज्या सत्तावन्न लाख नोंदी गौशाला आहेत कुणबी, त्याच्या आधारे सर्व सख्या सोयऱ्याला त्या नोंदीच्या आधारे सख्या सोयऱ्याचा कायदा तात्काळ काढून जी आर काढून त्याची अंमलबजावणी करावी. आणि जे आज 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 जे अधिवेशन चालू आहे मराठा आरक्षणाला एक आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे, ते कुठल्याही प्रकारे कुठल्याच कोर्टामध्ये टिकणार नाही आणि आम्हाला ते नको सुद्धा आहे. फक्त आम्हाला कुणबी मधूनच ओबीसी मधूनच आरक्षण हवं आहे.
या ठिकाणी ओबीसी मधून आम्हाला आरक्षण हवंय आणि सगळ्या सोयऱ्यांचा कायदा लागू करा अशी आंदोलकांची मागणी. आणि परळीतून आंतरवाली सराटीच्या दिशेने हे बांधव आता अर्धनग्न अवस्थेमध्ये निघालेले आहेत. सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे. आपल्यासोबत राष्ट्रीय छावा संघटनेचे अध्यक्ष गंगाधर नाना काळकुटे भैया या ठिकाणी आहेत. स्वप्नील भैया, कशा पद्धतीने अर्धनग्न आंदोलकांचं या ठिकाणी बीडमध्ये स्वागत होत आहे?
आम्ही स्वागत म्हणण्यापेक्षा आज हे निषेधासाठी आम्ही त्यांच्या सहभागात सहभागी झालेलो आहे. खरं पाहता सरकारनं जे ओबीसीचं आरक्षण आम्हाला पहिलंच मिळालेलं आहे, जरांगे पाटलांच्या नोंदीमुळे ते आज आम्हाला मिळालेलं आहे. हे आरक्षण मराठा समाजाला ओबीसी मधून मिळावं, सगळ्या सोयऱ्यांचं ते लागू करावं, इतर ओबीसींना जसं आरक्षण सगळ्या सोयऱ्यांच्या आधारावर दिलं जातं त्या आधारावर देण्यासाठी आम्ही सरकारचा निषेध म्हणून आज अर्धनग्न म्हणून सर्व तरुणांसोबत सहभागी झालेलो आहोत.
या ठिकाणी आपण बघत आहोत मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा jarange patil यांच्या नेतृत्वाखाली साडेचार महिन्यापासून आंदोलन सुरू आहे, परंतु सरकारकडून ठोसपणे दखल घेतली जात नाही. या ठिकाणी काही आंदोलक आहेत आपल्यासोबत, अर्धनग्न अवस्थेमध्ये आंतरवाली सराटीच्या दिशेने निघाले. काय भावना आहेत आपल्या आणि काय सरकारला संदेश इशारा द्याल? चला चला, आता धरा, आता धरा, आता धरा.
सरकारला एवढा संदेश देऊ इच्छितो की वेळ नाही आता थांबायची, मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि मोकळं करून घ्यावं. बाकी काय, आम्ही सगळे सोयरे सगळं जेवढं देता येईल तेवढं देऊ,
आज मुंबईला विधिमंडळात अधिवेशन बोलावलंय सरकारने. सरकार वेगवेगळ्या दहा टक्के आरक्षण घेण्याचा निर्णय करतंय अशा बातम्या येत आहेत. स्वतंत्र आरक्षण पन्नास टक्केच्या वरती केलं का?
काय नाही, जे टिकल ते आरक्षण द्यावा मराठा समाजाला, टिकणार आरक्षण द्यावा आणि कुणीतरी श्रेय वाटून घ्यावा ह्या शासनानं. बाकी आमची काय तळमळ एवढीच आहे की मराठ्याला आरक्षण पाहिजे म्हणून रस्त्यावर अर्धनग्न झालोत आम्ही. दुसऱ्या वेळेस उघडं व्हायची वेळ येऊन, एवढीच आमची प्रतिक्रिया.
चला, या ठिकाणी सगळे बांधव बोलत आहेत.
काय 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 इशारा द्याल सरकारला?
गायकवाड आयोग सरकारनं एसईबीसी साठी लागू केलेला होता. गायकवाड आयोगानं ज्या शिफारसी केल्या त्या मान्य कोर्टानं असणाऱ्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये ग्राह्य धरलं गेलं नाही. मराठा समाज मागास ग्राह्य धरला गेला नाही. म्हणून आताचा जो असणारा महाराष्ट्र आयोग यानं जे सर्वेक्षण केलेलं आहे, एकतर हे कोर्टामध्ये टिकणारच नाही असं मेश्राम साहेब सुद्धा स्वतः म्हणतात, जे की सदस्य होते या आयोगाचे. आणि कोर्टानं कोर्टामध्ये राज्य सरकारनं दाखल केलेल्या पिटिशनसाठी तुम्ही जर हे परत एकदा मराठा समाजाला चॉकलेट देणार असाल आणि परत वर्षानं हे जर कोर्टात रद्द होणार असेल तर सरकारची स्पष्ट आणि प्रामाणिक भूमिका आरक्षण देण्यामागे नाही, उलट या आरक्षणाचा घोळ घालून सरकारनं माननीय दादांना तिथं उघडं पाडून माननीय दादांच्या मागण्या वाशीमध्ये न घेता परत पंधरा दिवस लटकत ठेवलंय. आणि पुन्हा सरकारची जी भूमिका आहे ही स्पष्ट प्रामाणिक नाही. मराठ्यांना पुन्हा किती दिवस चुलवत ठेवायचंय? आमच्या हक्काचं एकोणीस टक्के आरक्षण त्यामध्ये तरी सगळे सोयरे म्हणून सरकारनं जे राजपत्र काढलं त्या बाबतीत तरी सरकारनं इमानदार राहिलं पाहिजे. सरकारनं आता इथून पुढे पायमानी करू नये.
मनोजदादांच्या पाठीशी आता कशी ताकद उभी करणार आहात?
आता उद्याच मनोज दादांनी सांगितलंय, सरकारने जर सगळे सोयरे लागू केलं नाही तर उद्या चित्र स्पष्ट करू. दादांनी पुन्हा मुंबई चला म्हणले तरी जायची तयारी आहे. दादा सांगतील त्यानुसार आता आता नाही तर कधीच नाही, आरपारचा लढा उभा केला जाईल असं मी सरकारला सांगतो.
आपण बघतो आहोत मनोजदादा jarange patil यांना समर्थन देण्यासाठी आंतरवली सराटीच्या दिशेने मराठा बांधव परळीहून अर्धनग्न निघालेला आहे. ही अर्धनग्न व्हायची वेळ आपल्यावर कोणी आणली?
अर्धनग्न मराठा समाज व्हायची वेळ आज गावोगावमध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी काल जयंती झाली, एखाद्या गरीब माणसाकडे शेतकऱ्याकडे बैलजोडी नसेल तर बैलजोडी द्या म्हणले, खंडीतून खंडी धान्य घरी त्याच्या नेऊन टाका म्हणले. आज खरी परिस्थिती या मराठा समाजाच्या घरी बाजरी ज्वारी खायला नाही, मग शिवाजी महाराजांच्या रूपात येऊन या आघाडी सरकारनं मराठा समाजाच्या घरात आरक्षण रूपी खंडी खंडी दोन खंडी धान्य द्यावं आणि टिकणारं कायम आरक्षण मराठा समाजाला द्यावं. कूटनीती आता सहन केली जाणार नाही, हा संदेश सरकारला जायचा आहे.
या ठिकाणी परळी निघालेले मराठा मावळे सांगतायत कूटनीतीचा अवलंब करू नका, ती आता सहन करणार नाहीत. जरांगे पाटलांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे ताकद उभी केलेली आहे असंही म्हणतायत. आणि आता आम्ही अर्धनग्न झालो, जर सरकारने आमचा इशारा गंभीरपणे घेतला नाही, आम्हाला न्याय दिला नाही तर पूर्णपणे आम्हाला नग्न व्हायची वेळ येऊ दे नाही असे या ठिकाणी मागणी या आंदोलन.
मराठा समाजानं मोठ्या भावाचं काम इतर समाजासाठी केलंय. सरकारनं अनेक प्रतिनिधी पाठवून मराठा समाजामध्ये भांडणं लावून देऊ नये आणि मुळात मराठा समाज हा शांतिप्रिय आहे आणि सरकारनं जर ठोस असा निर्णय घेतला नाही आणि मनोज दादांनी जर आरपारची भूमिका घेतली तर पळता भुई थोडी होईल. म्हणून कायम टिकणारं कायम कायम टिकणारं आरक्षण सरकारनं ओबीसी मधूनच द्यावं अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद.